आणि आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, मला सरळ रस्ता पाहिजे.
फडणवीस साहेबांनी आताच त्यांची खरं तर मुला सभा होती, तर ती सभा त्यांनी आपण परेशान हो, आपण इथून तुम्हाला तिथे घेऊन जायचं बसने किंवा गाड्यांनी आणि एखाद्या मैदानामध्ये सभा घेणं आणि परत पूर्ण दिवस आपला त्याच्यात गेला असता, या अनुषंगाने त्यांनी एका सभागृहामध्ये छोट्याशा एक मुलाखत म्हणून त्यांनी संभाजीनगरला येऊन सर्वांना सूचना दिल्या, मुलाखत दिली आणि सर्वांना संबोधित केलं. आणि त्यांनी संबोधित करत असताना सांगितलं, शहरासाठी ही ब्ल्यू प्रिंट ब्ल्यू प्रिंट सुद्धा त्यांनी मांडून ठेवली, आखून ठेवली. म्हणूनच सर्वांना विनंती आहे की आता तुम्ही किमान इथं बसलेल्या चारशे जणी आहात, तुम्ही अशाच पंधरा तारखेपर्यंत माझ्या सोबत राहणार आहात. तेराला आपला प्रचार पाच वाजता संपतो, परंतु कुणी काळजी करू नका, तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत आमच्याकडेच राहायचंय. तेराला जरी संपला तरी आम्ही चौदा आणि पंधरा तुम्हाला इथं एका जागी बसून तुमच्याशी संवाद करत राहू. परंतु आज सर्वांनी एका मताने असा विचार करा की आपण इथं आज तीनशे चारशे जणी आहात, काही आमचे भाऊ आहे शंभर एक लोक, सर्वांनी जर नाही काही तर वीस वीस मतदार तरी आपल्या शेजाऱ्याचे आणले पाहिजे आणि सर्व शेजाऱ्यांना कन्व्हिन्स केलं पाहिजे, त्यांचे विचार बदलले पाहिजे की ठीक आहे, तुम्ही कोणासोबत गेलात, कोणासोबत प्रचार केला, तुम्ही पक्ष आहे तर त्यांना उत्तराचा मुलगा असतो. खरं तर मला त्याची खूप खंत वाटते कधी कधी, तुम्ही नगरसेवक निवडून दिला आणि महापौर जरी भारतीय.
हा देखील आपला प्रयत्न आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो की मला छत्रपती आणि उद्धव ठाकरे साहेबांनी सभा घेऊन या सगळ्यांचा एक ट्रेनिंग, स्पोर्ट्स हे प्रोफेशनल झालंय आता, नुसतं ते अमॅच्युअर राहिलेलं नाहीये. चेंजर नऊ महिन्यामध्ये.
अतिशय हसत खेळत.